सध्या आपण तुळजापूर येथे तुळजापूर विधानसभा मतदारसंघात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सत्ता संघर्ष होता. या ठिकाणी अकरावी फेरी संपन्न झाली असून महायुतीला चांगलं मोठं यश भेटलेलं आहे. आपल्यासोबत काय भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय प्रतिक्रिया आहे दादांना एवढा अं, म्हणजे प्रचंड असा बहुमत मिळालेला आहे?
हे प्रचंड मिळण्यासाठी दादाचं काम भरपूर झालेलं आहे. दादाने जे विम्यासाठी झटलेलं आहे, दवाखान्याचं काम आहे, त्या जोरावर हा निवडणूक दादा विजय होत आहेत.
आपल्या चिखली गावातून साधारणतः चारशे दोन मतांची लीड मिळालेली आहे दादांना.
चिखली चिखली गावात तेरणा हॉस्पिटलचे तीनशे दोन पेशंट आहेत, शंभर ऑपरेशन आहेत, सात वर्ष विम्याचं असेल, लाईटीचं काम असेल, सबस्टेशन मंजूर केलेलं आहे. त्यामुळे गावाने आम्हाला प्रतिसाद देऊन चारशे दोन मताची लीड दिलेली आहे.
काय सांगाल दादांना एवढा भाऊ असा मतांचा आशीर्वाद मिळालेला आहे?
दादांनी शेतकऱ्यासाठी भरपूर काम केलंय. दादांनी शेताच्या रस्त्यासाठी काम केलंय. दादांनी श- प्रत्येक गोरगरिबाच्या आरोग्यासाठी काम केलंय आणि ह्या कामाच्या जोरावर दादा आलेत, हे माझं म्हणणं आहे. आणि दा- मला सांगा एक अं, की आता एक मला संदेश द्यायचा आहे की धर्माच्या जातीवर तुम्ही चुकीचा संदेश लोकाला पोचवू नका, विरोधकाला. हा, आणि हा संदेश का दिलाय मी की सर्वसामान्य शेतकरी हा भाजपच्या पाठीमागं आहे आणि भाजप शेतकऱ्याच्या पाठीमागं आहे, हेच दाखवून दिलंय जनतेनं.
काय वाटतंय दादांच्या विजयाचं श्रेय?
दादानी दादाची कारकीर्द सर्व बोरगावमध्ये बोरगावमध्ये अं, दहा हजार नि- दहा दहा लाख रुपये निधी दिला बोरगावला आणि गावातील पुलाचं काम करून दिलं. तसेच लाडक्या बहिणीचा प्रतिसाद दादांना झाला, त्यांच्यामुळे दादा बहुमताने निवडून आले.
काय सांगता येईल दादा प्रचंड बहुमताने विजयी होतील?
हे अं, दादाचं विमा स्पेशलिस्ट म्हणून काम झालेलं आहे आणि लाडकी बहीण योजनेचा भरपूर प्रतिसाद महिलांनी दिलेला आहे. त्याच्यामुळं दादा ही शंभर टक्के निवडून येणार आणि पालकमंत्री होणार धाराशिव.
काय सांगता येईल दादाच्या विजयाबद्दल?
दादाच्या विकास कामामुळे जनतेने दादाला बहुमत मतदान देऊन त्याला पुढे पाठवलेलं आहे.
दादांनी जे विकास कामं गावोगाव पोहोचवली त्यामुळेच दादांचा विजय झाला असं आपण कार्यकर्त्यांकडून जाणून घेतलं आहे. मी प्रशांत उंडाळे, Lok Hind News, Dharashiv.